नमस्कार मित्रांनो, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटोवाला आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत.
तुला सांगितलं दाखवा कापदा.
तर मित्रांनो, आज आमच्याकडे कार्यक्रम आहे आणि हे बघा, हे आंबा आताच पडलेला भेटला आहे. त्यानिमित्ताने आपला ब्लॉग पण सुरू झाला, कारण सकाळी जो फंक्शन होता त्या टायमाला मी गैरहजर होतो आणि तो संपायला पूर्ण झाल्यानंतर मी तिथे पोचलो, पण बुरशी होतो, त्यामुळे मग व्हिडिओ करता नाही आले. त्यामुळे मग काय आता बोललो, चला आता सुरुवात करूया. आणि आता जेवणाचा वगैरे प्रोग्राम चालू आहे. आज पूर्ण वाडीला जेवण आहे. वहिनी आमच्या तिकडे वाटण करतात, कारण आज लाईटीने धोका दिलेला आहे, त्यामुळे सगळे वांदे झालेत. आणि गरमीने तरबतर बतर आमच्या वहिनी साहेब पण कंटाळल्या, खूप घामाने भरलेले आहेत. आता सगळ्यांची अशी गंमत आहे बघा, सगळ्यांच्या गप्पा वगैरे मस्तपैकी चालू आहेत आणि त्यानिमित्ताने आपले व्हिडिओ पण चालू आहे. आंबा घेऊन आले पण कोण देणार नाही. ए लपून ठेव. तर मित्रांनो, विसरलो, व्हिडिओ करत करत गेलो, बाहेर आंबा दिसला, अटॅक पडला असता, त्यामुळे बोललो चला पहिलं लपून ठेवूया. लपून ठेवला आंबा, आपल्याला नंतर कामाला येईल, नाही तर भेटणार नाही. तर आमचे मोठे, सगळ्यात मोठे काकासाहेब आणि मामा, आमचे दा बंधू आणि आमचे पुतणे काका स्पेशल, काय बोलतात त्याला, ती काय आहे ते, नाही नाही काहीतरी पनीर, पनीर आज स्पेशल पनीर भाजी आहे. आणि आमचे मास्टर माइंड कुक आमचे काकासाहेब ते बनवतात खास एकदम. आणि आमचं घर तिकडे वरती जो फंक्शन होता तिकडे होता. खूप ऊन आहे, मी बाहेर जात नाही, नंतर जाईन. जेवण वाढतील आपलं, तिकडे जेवण वाढत आहे ना, तिकडे जेवताना मग आपण हे करू. तोपर्यंत चला मित्रांनो, तोपर्यंत काहीतरी अशीच उलाढाल करत बसूया. चला नो, हे आमचे मोठे काकासाहेब, कारण आमचे सगळे मोठेच काकासाहेबच आहेत. आणि आता इथे आपला सगळा कार्यक्रम झालेला आहे, कारण सांगितलं मग अशी काय झालं ते. आणि आता सगळे गप्पा टप्पा चालू आहेत. लाईट गेल्यामुळे एवढी अवस्था बेकार झाली की सगळ्यांची हालत खराब आहे. आणि काकासाहेब पळाले, गरमीने अवस्था सगळ्यांची बेकार झाली. सगळे असे एकदम निवांत बसलेत, गप्पा टप्पा चालू आहेत, कारण जेवण होईपर्यंत आपलं सगळे काय ना काहीतरी चालूच असणार आहे. आणि ते बघा तिकडे आमचे दादासाहेब काका वगैरे सगळे बसले. आता दोन दोन कार्टून आमचे असे म्हणजे हवा नाही काय नाही, त्यामुळे कंटाळेत. आत्या बरी आहेस ना? आत्या पण आले, माहेरवाशीन आलेली आहे. आपण सगळ्यांनंतर एकदम निवांत भेटणार आहोत. सगळ्यांना भूक लागली खरी, पण ह्या गरमीतून जेवल कोण नाही. तर मित्रांनो काय करणार, जेवण तर पाहिजेच ना. आणि शांतता सगळे गायब झालेत. जसा कार्यक्रम उरकला, कारण लवकर सुरू केला होता आणि त्यात मग नंतर एवढी अशी उन्हाची लाट, एकदम प्रचंड लाट आहे अशा पद्धतीच्या. आणि ना वाऱ्याचा पान काय म्हणतात ते पान दिक एवढी हवा असून, म्हणजे हवा नाहीच आहे म्हटलं तरी काय हरकत नाही. ए हाड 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 हाड, ए ही बाई कुठून आली? बाई ग, ए जा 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 जा, हो.
हे बघा, हे असं आमचं कंपाऊंड आहे. अशी गुरं येतात आणि खा खाऊन जातात, पुरी कंपाऊंडची वाट लागते. तर मित्रांनो अजून आपल्याला जेवायला खूप टाईम आहे. आता अशीच गप्पा चालूच राहणार आहेत आपल्या, तोपर्यंत चला नंतरच भेटू जेवणाच्या वेळेला. मित्रांनो जेवणासाठी मगाचपासून खास मेहनत घेतलेली मंडळी आता थोड्या वेळात हजर झालेली आहे. आपण व्हिडिओ सुरुवात केली तेव्हा इथं कोणीच नव्हता, आता पाच मिनिटात आलेले आहेत, कारण आता जेवणाचा टाइम झालेला आहे. आमचे भाचे निखिल निवळकर यांचा एकदम असं डॅशिंगमध्ये आगमन झालेलं आहे आणि आता पब्लिक फुल वाढलेलं आहे, कारण आता पनीरची स्पेशल भाजी होत आहे. आणि आमची श्रेयू इथे बसले, हे त्यांची आजी आणि आमची नाही. आणि आम्हाला मोठ्याने आवाज देऊन मंडळी गायब झाली. हे बघा, हे बघा, हे सण हे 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 आमचे बंधू, हे आमचे बंधू आणि आमचे काला कलाकार नाही कलाकार संतोष पडवेकर साहेब यांचं
आणि हे आमचे गावचे फोटोवाले दादा. वा.
हे कुठे व्हिडिओ आमची टाकू नको रे बाबा.
आगमन झालेलं आहे. आणि यांना यांना तर तुम्ही खास ओळखता, आतापर्यंत आमच्याबरोबर धमाल केलेली, अगदी दाभोळपासून नावाजलेले का आमचे कार्यकर्ते आणि सह सहकलाकार पार्थ पडवेकर.
गावचं काला कलाकार हा मारा आंबा बघतोय मी.
आणि आमचे आतापर्यंत कधी व्हिडिओमध्ये नाही आले, पण आज फर्स्ट टाइम व्हिडिओमध्ये आलेले आहेत प्रवीण निवळकर साहेब.
काय आपले कॉन्ट्रॅक्टदार.
यांचा एकदम हा नाही रिअलमध्ये कारागीर आहेत ते. त्यांची व्हिडिओ तुम्हाला लवकरच बघायला मिळणार आहे, कारण आतापर्यंत मंदिरांची जे का कामं केलेली आहेत ते खास केलेले आहेत एकदम. मामा आणि तो एकदम म्हणजे आता दुसरा मोठा कलाकार होणार आहे आमचा <laughs> प्रवीण निवळकर. आपला भोमडीतला झाला, आता दुसरा
आहे ना सर, तिथलाच मा तिथं गवलवाडी.
गवळवाडी. त्या गवळवाडीमध्ये शंभर टक्के म्हणजे आत्ता परवा जाऊया फिक्स, परवा आपली व्हिडिओ तीच असणार आहे, कारण खरंच मला जावं लागेल, कारण आज बोललो आहे खरा तर जायला लागणारच आहे. कामाला परवा उद्यापासून सुरुवात आहे ना तिकडे ना, एक तारखेपासून.
नाही, एक तारखेपासून जून.
मग आपली कामाची आत्ता सुरुवात झालेला पूर्ण कंप्लीट झालेला भोंबडीतला महाबदेवाडी.
तो कम्प्लीट झाला. मा मापदेवाडी.
कार्यक्रम पण तुम्हीच केला हो ना तिथे? पप्पांसारखा आवाज येतो, पप्पा आलेले नाही ना कोण?
नाही नाही, तो कदा होता.
हा, तर तिथे गंमत अशी की पूर्ण मंदिर यांनी बांधला, त्यानंतर त्याचा उद्घाटनच्या टायमाला पण ते होते आणि संध्याकाळी कार्यक्रम भजन वगैरे, आपला भजनाचं म्हणजे वाडीचंच आपला भजन आहे, तिथं कार्यक्रम देखील त्यांनीच केला. एवढ्या धमाल मस्त, म्हणजे एक
आंबा काढायचे ना.
एक कामगारांची कला, त्यामध्ये विशेष म्हणजे चिऱ्यामध्ये बांधकाम एक कोरीव काम करणं खाऊ गोष्ट नाही आहे, त्याची मेहनत खूप आहे. आणि आमचा मंदिर देखील आम्ही गाववाल्यानेच बांधला आहे, त्याची देखील अजूनपर्यंत मी व्हिडिओ केली नाही आहे.
आलं बा सदाबांचा आंबा काढायचा
त्याच्या शिवा भरपूर पडतात, पण खास बोललो एक दिवस तरी आपला एक असा वेळ काढून प्रत्यक्षात पूर्ण मंदिर, आणि मी अजूनपर्यंत त्याची व्हिडिओ केली नाही, त्याच्या मागे कारण आहे, पण तो कारण सांगण्यापेक्षा त्या अगोदर मी ती व्हिडिओ करेन पूर्ण आणि त्यानंतर नक्कीच टाकेन, जेणेकरून ती वाटली पाहिजे की खरंच काहीतरी एक वेगळं केलं आहे आणि छान केलं आहे.
तयार झाले. सदाबांचा आंबा काढायचा तयार झाला तो.
तर मित्रांनो चला आता थोड्या वेळात जेवायला बसूयाच, तोपर्यंत धमालच. तर मित्रांनो लग्नानंतर आज गावी आपल्याकडे कार्यक्रम असल्यामुळे आपल्या रुचीचं इथे आगमन झालेलं आहे.
तू बघ ना,
बघते बघते.
मला पण हसायला.
कारण वेडिंग नंतर मला मी गायब झालो होतो, ती एकटीच होती ना, तिला खुर्ची देऊया.
नाही नाही बस, नाही नाही बसते.
आणि भाऊजींचं पण आगमन झालं आहे, त्यांचे वडील आणि आई असे पहिल्यांदा आपल्या इथे आलेले आहेत.
खुर्च्या वर नेलं.
आणि आपल्या घराचं काम वगैरे सगळं काही चालू असल्यामुळे सध्या थोडी गडबडच आहे, पण ठीक आहे, आता गाव म्हटल्यावरती गावासारखं राहणं गरजेचं आहे. तर ती आपली खास मजा आहे. एक दोन मिनिटात मी लगेच येतो. तर मित्रांनो आता आपला जेवणाचा प्रोग्राम सुरू झालेला आहे आणि घरी पाहुणे आलेत, भाऊजी वगैरे आलेत, त्यांच्यासाठी थंडा घ्यायचा आहे आणि काका इथं असल्यामुळे त्यांना बोलवायला आलो आहे. चला
वातावरण तिथे एकदम लय भारी.
आता नाही भेटणार आहे,
मुलगी आईच्याच वर्णात ना,
आता नाही भेटणार.
म्हणजे एकदम
या घर बघायचं ना आमच्या आतमध्ये.
इनबाईंना काय वर काय त्या चढायला जागा नाही, त्यांना पाय
असं लावलं ना पण इथं तुम्ही पण लावायचं.
मित्रांनो मग अशी एक पंगत होऊन झालेली आहे, कारण आपण तिकडे खाली आपल्या घरी पाहुणे आल्यामुळे वरती आलो नाही. आता दुसरी पंगत जेवायला बसते. आता पंगत वाढायची का जेवायला बसायचा हा जरा कन्फ्युजन आहे. भूक लागलेच, बघूया आता सिच्युएशननुसार आपण डायरेक्ट कार्यक्रम करायचा. आणि ही माझी लाडकी भाची जेवली? अरे वा, म्हणजे आम्हीच उपाशी आहोत. तर हे बघा, झालं झालं झालं. आणि इकडे आमचे लेडीज गँग बसलेली, म्हणजे जेवणाचंच प्लॅनिंग चालू आहे. बाकी मंडळी आता जेवायला येणार आहे, तर चला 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 लवकर जेवून घेऊया. बाळा चप्पल चप्पल बाहेर का, चप्पल बाहेर का.
A few moments later.
तर मित्रांनो सुमडीत कोंबडी जेवायला बसलेला आहे.
या जेवायला. चला या खायला या. हाय, हाय, हाय. तर मित्रांनो, सुमडीमध्ये आपला जेवणाचा कार्यक्रम झालेला आहे. म्हणजे बाकी तिकडे चालू आहे, आपण शॉर्टकटमध्ये उरकून घेतला. वाड्याच्या जागी डायरेक्ट जेवायला बसलो. आणि बंधवांचे पाणी वाढत होते, खास स्पेशल पाणी हो, थंडवाला एकदम पाहिजे तसा. आणि हे आमचे, हे पण पाणीचं, ह्यांची दोघांची जोडी आहे. अं, हे इकडे भाजी डाळ, अं, फक्त पाणी वाटायचं, कारण आता या गरमीतून एवढी हालत खराब आहे ना.
पाणी वाटायचं, पाणी वाट पाणी वाटायचं, फक्त पाणी वाटणार. कारण काय माहितीये काय, पाणी वाटत राहिलं ना की आपल्याला जास्त टाइम वेस्ट जात नाही आणि कोण काय बोलू नाही शकत.
हां, ओनली पाणी.
आणि लोक लोकांना एकाच एकाच वेळेला फक्त पाणी लागतं, सारखं सारखं कोण मागत नाही आपल्याकडे पाणी.
हं. माझ्यासारखा असेल तर चार वेळा, चार पाच वेळा पाणी मागायचं आहे.
आणि मी पण बोलणार काय?
मित्रांनो, आपला जेवणाचा प्रोग्राम आता इथे फायनली उरकण्यात येत आहे आणि लेडीज गँग बाकी आहे. ते झालं की मग आपला सगळं काही उरकला जेवणाचा प्रोग्राम. आणि डायरेक्ट आता आपला जे कार्यक्रम होणार आहे ते संध्याकाळी, त्यामुळे मग आता चला आपण भेटूया डायरेक्ट रात्री. तर मित्रांनो, दुपारच्या जेवणाच्या कार्यक्रमानंतर आम्ही गेलो सगळे बाहेर आणि आम्हाला यायला उशीर झाला आणि पाऊस देखील खूप पडला, लाईट वगैरे गेली होती. त्यामुळे मग रात्री भजनाचा प्रोग्राम होता तो झाला, पण लवकर झाला कारण लोकं लवकरच आली, लाईट वगैरे नव्हती. मग त्याने फंक्शन म्हणजे भजनाचा कार्यक्रम उरकून घेतला. मग आपल्याला व्हिडिओ करता नाही आले. आलो त्यानंतर मग जेवलो आणि मग शांत झोपलो, कारण प्रवासातून थंड एकदम वातावरण आणि भिजलो होतो, आम्ही रिक्षा घेऊन गेलो होतो. त्यामुळे मग अचानक भयानक पाऊस आल्यामुळे सगळं पूर्ण प्लॅनिंग फिसकटला. तर मित्रांनो चला आता काय झालं ते होऊन गेलं. आता आपण भेटूया आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.